22 जानेवारीला अयोध्येत राम मंदिरात श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. अयोध्येतल्या मंदिरात बालरूपातल्या रामाबरोबरच एक वेगळी मूर्तीसुद्धा प्रतिष्ठापित केली जाणार आहे. ती मूर्ती कर्नाटकचे मुर्तीकार अरुण योगीराज यांनी तयार केली आहे. त्यामुळे मुर्तीकार अरुण योगीराज सध्या चांगलेच चर्चेत येत आहेत. त्यानिमित्ताने अरुण योगीराज यांच्याबद्दल थोडं अधिक जाणून घेऊया. मुर्तीकार अरुण योगीराज हे कर्नाटकातल्या मैसूरचे रहिवासी. त्यांच्या घरात गेल्या 5 पिढ्यांपासून मूर्ती बनवण्याचं काम चालतं. त्यामुळे त्यांच्या मूर्तिकार म्हणूनच्या मूळ प्रवासाची सुरुवात घरातूनच झाली. कर्नाटकातले प्रसिद्ध शिल्पकार योगीराज शिल्पी यांचे ते सुपुत्र. ही त्यांची आधीची ओळख. पण आता त्यांनी मूर्तिकार म्हणून स्वतः सुद्धा नावलौकिक निर्माण केलंय. अयोध्येतल्या राममूर्ती आधी त्यांनी केदारनाथ या ठिकाणी आदिशंकराचार्यांची 12 फूट उंचीची मूर्तीही निर्माण केली. मैसूर या ठिकाणी स्वामी रामकृष्ण परमहंस यांची मूर्ती त्यांनी साकारली. मैसूरच्या राजाचा 14 फुटांचा पुतळाही त्यांनी तयार केला. मैसूर या ठिकाणीच त्यांच्या हातातून निर्मिलेली हनुमानाची 21 फुटाची मूर्तीही बसवण्यात आली आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांचा 15 फुटी पुतळाही त्यांनी तयार केलाय. शिवाय अरुण योगीराज यांनी इंडिया गेट या ठिकाणी बसवण्यात आलेली नेताजी सुभाषचंद्र बोस यांची 30 फुटाची मूर्तीही तयार केली आहे. ही मूर्ती नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या 125व्या जयंतीच्या दिवशी दिल्लीतल्या इंडिया गेट या ठिकाणी बसवण्यात आली. त्यांच्या कामाची दखल पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही घेतली आणि त्यांचं कौतुक केलं. MBAचे शिक्षण पूर्ण करून योगीराज यांनी एका खाजगी कंपनीत काही काळ काम केलं. मात्र 2008मध्ये नोकरी सोडून त्यांनी पूर्ण वेळ मूर्तिकार म्हणून काम करण्याचं ठरवलं. तेव्हापासून एक सो एक मूर्ती बनवत त्यांनी आपल्या कामाचा ठसा जगभर उमटवलाय.